कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीत सैन्य दलाच्या समर्थनार्थ आणि भारतीय जवानांचं मनोबल वाढवण्यासाठी सावंतवाडी शहरात शिवसेनेतर्फे तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे.
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
दरम्यान भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. त्यानंतर भारतीय सैन्यदल आणि भारत सरकारच्या समर्थनार्थ अनेक जिल्ह्यांमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब, तालुका प्रमुख नारायण राणे, माजी नगरसेवक बाबू कुडतरकर, सुरेंद्र बांदेकर, विनोद सावंत, परीक्षित मांजरेकर, गुरुनाथ सावंत, महिला पदाधिकारी भारती मोरे, युवा सेनेचे प्रतीक बांदेकर, अर्चित पोकळे, निखिल सावंत, ओमकार सावंत, वर्धम पोकळे आदी उपस्थित होते.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
सावंतवाडीतील नागरिक व सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, आज भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध चालू आहे आणि आपल्या जवानांना सपोर्ट करण्यासाठी किंवा त्यांना मानव मानवंदना देण्यासाठी आपण ही इथं रॅली काढलेली आहे आणि या रॅलीला अल्पशा वयात चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्याच्यामुळे सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आपले जवान सीमेवर लढतात म्हणून आज आता आपण रॅली काढू शकतो, रात्री झोपू शकतो. त्या जवानांना सगळ्यांतर्फे मी सलाम. आणि आता सीज फायर झालेला आहे, पण तरी सुद्धा पाकिस्तान मध्ये मध्ये सीज फायर तोडत आहे. योग्य वेळी त्यांना योग्य धडा शिकवण्यास आपलं सैन्य नेहमी तत्पर असतं आणि तत्पर आहे. त्यामुळे आपल्याला काय घाबरण्याची गरज नाहीये. पण आपण या देशात राहतो, त्याच्यामुळे देशसेवा आपल्या हातनं काहीतरी व्हावी म्हणून जेव्हा देशाला आपली गरज लागेल नागरिक म्हणून, तेव्हा आम्ही सर्वांनी मिळून आपल्याला देशसेवा करायची आहे आणि ते आम्ही निश्चितपणे करू असं या ठिकाणी मी नमूद करतो. आणि सर्वांना या रॅलीत सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद देतो आणि शहीद जवानांना दोन मिनिटं मना श्रद्धांजली आपण देऊ. एक साथ खडे राहू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.